तर नमस्कार, मी कसे मजेत ना? सो आज आपण करणार आहोत भोपळा आणि कोहळ्याचे सांडगे. सो हा एक रेसिपी व्हिडिओ असणार आहे with my family, entire family. So चला बघूया आपण. मंडळी, हे जे भोपळे आहेत ना ते आपल्या शेतामधले आहेत. आणि सो आता म्हणजे काका होता ना, त्याने हे भोपळा कापला मला आणि तो दिला. आता मम्मा ही आडळावरती बसून हे भोपळे छोटे पीस बनवते. मग ते पीस आपण इकडे किसायला म्हणजे हेल्प पडतं म्हणून आपण पीस कट केलेत. आणि काकी हे बघ, ही माझी स्नेहा काकी आहे, ही माझी आ आजी आहे, ही माझी आत्या आजी आहे आणि माझी मम्मा आहे. सो सो चला मंडळी, आपण आता भो भोपळ्याचे कोहळ्यांची रेसिपी स्टार्ट करूया. चा
I guess you're really good at saying what you mean.
ह्या ज्या बिया आहेत त्या आपण परत जमिनीमध्ये टाकून रुजत घालू शकतो किंवा किंवा ह्या बिया आपण सुकत घालून खाऊ पण शकतो किंवा त्या मग जमिनीमध्ये टाकून मग त्या आणि त्याला वेली येऊ शकतात आणि आपल्याला आणि भोपळे मिळू शकतात. So yes, we can do that. आणि अजून आपल्याला भरपूर करायचे. हा एक आणि एक भोपळा आहे, त्याची मी भाजी करू आणि त्याची रेसिपी पण टाकू, बघू. आणि चला, अजून काम चालू आहे आमचं. म्हणजे आपल्याकडे हे कुवाळे आहेत, हे कुवाळे असतात आणि असं बोललं जातं की कुवाळे विदाऊट फोडल्याशिवाय घरात घेऊन जायचे नसतात. कुहाळे कुहाळे विदाऊट फोडल्याशिवाय घेऊन जायचे नसतात. म्हणून आपण हे बघा, हे कोयता आम्ही ठेवलं आणि त्याच्यावरती दोन भाग करून कापून घेतो. तर मंडळी, हे बघू शकतो आपण, हे आपण कुवाळ्यांचे बारके बारके पीसेस केले, चार म्हणजे तुकडे केलेत आपण त्यांचे. आणि हे पण आणि फर्स्ट सांगायची गोष्ट इम्पॉर्टंट की जेव्हा पण आपण ते हे करतो, सांडगे करतो, त्याच्यामध्ये भोपळ्यापेक्षा कुहाळ्यांचं प्रमाण जास्त असतं. आणि आम्ही एक भोपळा घेतला आहे मोठा, त्या साईजपेक्षा थोडा मोठा होता.
दोन भोपळे घेतलेले आणि आम्ही पाच कोहाळे घेतले, पाच. सो येस, आता आपण हे पण ज्या ज्या प्रकारे आपण भोपळा किसला त्याच प्रकारे किसायचे आणि पुढची प्रोसेस आपण सांगूया. आपण ज्या प्रकारे भोपळा किसून घेतो त्याच प्रकारे आपण हा जो कोहाळा आहे काय तो किसून घेतलेला आहे आणि याला थोडं पाणी सुटल्यासारखं वाटतंय आणि ते बिया आपण तुम्ही बघू शकता भोपळ्यापेक्षा थोडा छोट्या आहेत भोपळ्यापेक्षा. चला मंडळी, इकडे आपण हे कोहळ आहे ते किसल्यावर जे पाणी येतं हे आपण मगाशी बघितलं, तर ते पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नसतं. सो म्हणून ह्याच्यासाठी आपण ही अशी प्रकारची टोपली घेऊ शकतो आणि टोपलीमधून हे जे ह्याच्यामध्ये पाणी असतं ते खाली ड्रेन होतं आणि हे मग हे सुकं राहतं आणि मग आपण करू शकतो. चला, ह्याला जवळपास सात आठ तास झालेत. कोहाळ्याचा किस जो होता तो आम्ही एका टोपलीमध्ये ठेवून गाळत ठेवलेला, मग त्याचा जो पाणी होतं आहे किती आलं आहे बघू शकतो तुम्ही, एकदम अर्धा टोपभर आलेलं आहे. आणि आता हे जो भोपळ्याचं जे किस होतं आणि कोहाळ्याचं किस होतं ते आता मिक्स करायचं आहे आपण. एक सांगायची गोष्ट अशी आहे की आपण भोपळ्यामध्ये जेव्हा भोपळ्याचं किस केलं त्याच्यामध्ये आपण बिया घातल्या नव्हत्या, पण हे जे कोहाळ आहेत त्याच्यामध्ये आपण थोडा बिया घातलेला आणि याच्यात थोडा बिया आपण काढून ठेवलेला, कारण मग नंतर उजवून काय ते खायला मिळतं. तर जास्त पण घालायचे नाही, जास्त घातला तर जास्त येतील. तर आता हे सर्व मिक्स करायचे.
असं काय नाही, आपल्याला बी हवं ना, परत भिजत घालायला मिळतात म्हणून काढून ठेवतात.
हां हां परत रुजून घालायला मिळतं म्हणून काढून ठेवतो. चालेल, चला मंडळी, हे कोळ्याचा आणि भोपळ्याचं आमचं मिक्सचर जास्त असल्यामुळे आम्ही दोन्ही दोन टोपामध्ये शिफ्ट करून घेतलं आहे, म्हणजे मिक्सिंगला सोपं पडेल म्हणून.
तुझी इच्छा.
आणि तुम्ही बघू शकता की आम्ही कोहळा जास्त घातलेला भोपळ्यापेक्षा, तरी पण असं आलं आहे की कोहळा आहे तो कमी झाला आहे आता, म्हणजे तो काय बोलतो मिक्स झाला आहे किंवा हां हे झालं आहे.
पाणी जातले बरोबर.
चला आता आपण पुढच्या मिक्सरच्यामध्ये काय घालायचं ते बघूया. मिरचीची चटणी पेस्ट घेतली आहे.
पेस्ट पेस्ट हा,
आता तुम्ही काय काय घातलं
हा, मिरची
पेस्ट म्हणायची असते.
आहेस?
मिरची चरचरीत वाटली.
हां, मिक्सरवर फक्त मिरची घातली आतमध्ये
हा हा, फक्त मिरची.
आलं
हा, काय नाही,
आणि आलं बिलं काय नाही का?
आलं आहे थोडं.
हां, आलं थोडं आणि मिरची आहे.
आलं घातलं.
आता हे आपण आपल्या प्रमाणानुसार घालू शकतो याच्यामध्ये. तर आमची क्वांटिटी थोडी जास्त आहे.
आपल्याला जसं तिखट हवं तसं.
हां, जसं तिखट हवं तसं.
हा,
आणि थोडं मीठ, मीठ पण घालायचं आहे.
थोडं म्हणजे चवीनुसार बोलायचं.
हा, चवीनुसार मीठ आणि हळद पण. हळद जरा हळद केवढी
बघते.
हा ना,
आज बघ बघते बघ, एकच घाल.
माझी काकी हे करते ती.
मिक्सर करते. नाही वास
आता मंडळीमध्ये आपण हिंग पण घालतोय थोडं. किती घालतो हिंग?
आणि मीनाक्षी मीनाक्षी तिच्या हिंगाचा वास जमणे देऊ काय हातावर घेणे अशी पुस्तकं करतात.
वर आपण हिंग घातलेलं आहे.
हा हा, डाळ आणि मग मीठ घातलं ना, मग चव बघ, चव बघून घालायचं सगळं, तिखट
म्हणजे थोडी हळद घालतोय. किती हळद घालायची मम्मा?
हम्म.
बिकट काय असेल ते मग कळतं.
किती चमच?
हिंगाचं पण चव कळेल ना तुला घातलेली वास खाताना.
एक चमच.
एक चमच
वन
चव एक एक चमच घालतं, शिवाय आले तुला मग.
हा,
थ्री फोर.
बस बस बस.
आम्ही जवळपास चार चमचे हळद घातलेली आहे. आता तुम्हाला ज्या प्रकारे हवे तसं घालू शकता, त्यात काय पर्सनल काम.
ते बस ना, बस ना, बस ना
प्रमाणानुसार.
हां,
त्याच्यात. हा.
खूप कष्टाचं काम आहे मंडळी.
वास आला.
आम्ही हे किती हे केलं आहे आम्हाला माहिती आहे, सोपं नाही. तुमच्या मनाची तयारी असेल तरच करा हे, मनाची तयारी असेल तरच करा.
आधी सांगते ते आधीच हात भरला.
नाही सिरियसली बोलायचं तर खरोखर हे कठीण आहे थोडं माणसाने.
रात्री साडे अकरा वाजले आपल्याला.
हां, आम्हाला रात्री जवळपास किती अकरा साडे अकरा वाजले.
हा, आता आपण हे
काय आहे,
हे उडदाचं पीठ घालतो.
उडदाचं पीठ घालतो पण किती?
चवीसाठी नाही, हे मिळून यायला हवं ना.
मापानुसार
हे सगळं मिश्रण एकत्र होण्यासाठी आपण कुळ कसलं उडदाचं पीठ घालत आहोत.
ह्याच्या उडदाचं ढवळ ढवळ
हां, ढवळायचं जोपर्यंत बाइंडिंग होत नाही तोपर्यंत ते घालायचं आहे का?
बाइंडिंग बाइंडिंगसाठी घालायचं.
व्हायला हवं.
हां,
चव पण आहे त्याला, त्याला चव पण आहे आणि बाइंडिंग.
त्याचा वास आला. आता हे बाइंडिंग करायला हेल्प करतं उडदाचं पीठ. आम्ही हे मिक्सरला लावलेलं ना, हो, हे मिक्सरला लावून याचे थोडी हे करून घेतलेलं.
हम्म. उडीद, अख्खे उडीद.
भिजत डाळ भिजत घालून वाटून घातली तरी चालेल.
डाळ भिजत घालून आपण वाटून घातलं तरी चालतं. ओके, ते सगळं ढवळून घ्यायचं, नंतर बघूया. मंडळी, जर तुम्हाला उडदाऐवजी साबुदाणे घालायचे ते पण घालू शकता तुम्ही, पण आता आम्ही हे पारंपरिक पद्धतीमध्ये करतोय.
बारीक बघ आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये, दुसऱ्या डब्यामध्ये
सो आम्ही याच्यामध्ये साबुदाणे घातले नाहीत आणि उडदाचं पीठ घातलंय. उडदाचं पीठ आम्ही बाइंडिंग होण्यासाठी घातलं. जोपर्यंत बाइंडिंग होत नाही तोपर्यंत आपण उडदाचं पीठ घालू शकतो यामध्ये.
ते आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे
नाही, चवीपुरतं आणि थोडंसं बाइंडिंगसाठी म्हणून ते.
हा, ते चवी चवीला पण हेल्प करतं उडदाचं पीठ आणि बाइंडिंगला पण हेल्प करतं.
खाऊन बघ ना.
येस, आणि आपण याची टेस्ट पण करू शकतो.
झालं.
पीठ तसं घेता ना
आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालतोय.
आपले सांडगे सुकले तरी वास यायचो नाही घे.
हो, कालवून.
हा, मग हिंग तर प्रमाणात हिंग पापडाला नाही.
असं वास बदलला यार, वास यायला लागला आता.
हा, मग येणार मिक्स झाल्यानंतर त्याचं हे होतं ना, काय त्याला बोलतो आपण,
हां, आता वास यायला लागला,
सुवास सुवास.
सुवास पसरत आहे आमच्या घरामध्ये.
नाही नाही त्याची क्रिया होते ना.
आता तुम्ही वेळ द्या कुठचं ते
तर आणि बसा
ताट
घाला तिकडे काय ते.
साडी बिडी काय ती तेव्हा आम्ही घालतो.
ताट द्या.
झालं आता हे सगळं
टेस्ट करून बघा.
नाही नाही जर असेल खाली
टेस्ट करायची.
मीठ चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता.
तळाला हात घाल.
चव चव ही चव मीठ हे चवीसाठी.
कसं आहे मीठ? थोडं मीठ हवं का?
थोडंसं तिखट चालेल, थोडंसं तिखट चालेल.
हा हा मग आपला प्रा
ह्याच्यामध्ये आपण मसाला घालत नाही, फक्त हेच घालतो, मिरची पेस्टच घालतो.
मसाला नाही, हे मिरची
हा
आणि लाल पूड ह्याचं भाजकं नाही.
हवी आहे तिला हे धर.
मग थोडं कमी तिखट लाग वाटलं म्हणून आम्ही याच्यामध्ये ती मिरचीची पेस्ट घातली.
मला खरी चव हवी असेल तर पारंपरिकच पाहिजे.
मिरचीमध्ये परत सांगायचं तर याच्यामध्ये मिरची आणि आलं आहे थोडं, मिरची जास्त आहे आणि ते पेस्ट केली आहे त्याची मिक्सरला घाल लावून.
त्यात आलं घालून पेस्ट होईल लसूण.
जर तुम्ही हे करत असाल तर भोपळा आणि जो कोहाळा असतो तो एक दिवस रा म्हणजे रात्री एक दिवस आधीच किसून ठेवायचा, कारण की कोहाळ्यामधून पाणी निघतं आणि ते पाणी गाळून काढून टाकावं लागतं. मग आणि ते त्याचवेळी तुम्हाला काय मिरची मिरची पेस्ट करायची असेल तर तुम्ही ती रात्री करू शकता. मग सकाळी तुम्ही तयारी केली की डायरेक्ट घालायचं.
चांगल्या उन्हात वाळले पाहिजे.
हां बघा, सगळ्यांनी साधून घातलं जातं. मंडळी, आता आम्ही इकडे उन्हामध्ये एक आमची खाट ठेवली आहे, त्यावरती एक प्लॅस्टर पेपर टाकला आहे आणि हा जी ही जी साडी आहे तिला आम्ही भिजून घेतोय, मग ते चिकटणार नाही. आणि या पिठाचे जे पीठ तयार करत त्याचे आता आपण असे अतरंगी शेपमध्ये सांडगे घालतायत.
सांडगे घालतात.
येस,
रंगीचे.
अरे त्याला शेप डिफाईन असतं, असं गोल सर्कल, गोल गोल घालायचं असतं का?
असं नाही, सुकायला हवेत ना, मग ते अशा पोकळ झाले.
येस. पोकळ म्हणजे बारके, म्हणजे असे वरती घालते.
गोळे नाही असे करायचे.
मंचुरियन,
हा काय
मंचुरियन मंचुरियन. ये अशा प्रकारे आमची काकी येत आहेत, काकी साहेब येत आहेत भांडं घेऊन. सगळ्यांनी सगळ्यांनी आज चला सुरू करा.
तुला बोलवा काय वेळ.
त्याच्यावर किस असा बा- बारीक पडतो कशावर, काट्यांवर.
झाले
तर म्हणजे आपण अशा प्रकारे हे सांडगे घालू शकतो. तर हां हां बरोबर.
आणि चार चार दिवस उन्हात सुकवायचे.
हे जोपर्यंत आहे जे सांडगे आहेत ते कडक सुकले पाहिजेत आणि मग त्याला दोन तीन ऊन किंवा चार पाच चार दिवस तरी उन्हामध्ये सुकवायला सुकवायला पाहिजे, चांगले कडकडीत होत नाही तोपर्यंत.
कडक सुक कडक सुकले पाहिजे.
आणि नंतर मग आपण ते पॅक करून ठेवू शकतो. आणि जेव्हा आपण हे सांडगे घालाल ना त्यावेळी काय करा, हे जे सांडगे असतात ते जवळजवळ घाला, कारण की नंतर मग ते साईजने छोटं होतं किंवा आळतात. हे जवळजवळ घालायचे. येस, आमच्या तिघांची कॉम्पिटिशन लागले इकडे, बघूया कोण जास्त घालतं, मोजूया.
त्याचे चित्र मला उठव उठव. तो बोललो ना जाते म्हणून.
तर मित्रांनो, आपण बघू शकतो हे जे आपण साठ हे घातलेले काय ते सांडगे घातलेले त्यांना दोन दिवस म्हणजे झाले आहेत. एक दिवस कंप्लीट झाला आणि हा दुसरा दिवस आहे. तर पण तुम्ही बघू शकता आम्ही फर्स्ट घालताना कशी चिकट चिकट घातलेले आणि त्याच्यामध्ये किती गॅप झाले बघू शकता तुम्ही. आणि हे कडक पण होत आलेत. आपण चार पाच उन्हाळ्यांना द्यायची आहेत म्हणजे चांगले स्ट्रॉंग कडक होतील. मग ते झाल्यानंतर आपण तळू शकतो किंवा शॅलो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय करू शकतो आणि नंतर मग आपण ते खाऊ पण शकतो. पण आता हे दोन तीन उन्हं सुकायला पाहिजे, चांगले सुकले कडकडीत झाले त्यानंतर मग खाऊ शकतो. आणि हे स्टोअर करून पण ठेवू शकतो की आपल्याला नंतर मध्ये पावसामध्ये उपयोगाला पडतो. तुम्ही तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग? जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी याच्यामध्ये ट्राय केलं की सांडग्याची रेसिपी आपण रेसिपी आपण कशी करू शकतो हे मी तुम्हाला दाखवायचं ट्राय केलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या. Bye bye.